अनुदान घोटाळ्यामध्ये तलाठ्यांना मदत करणारे कोतवाल व एजंट यांना आर्थिक गुन्हे शाखेकडून अटक. तीन आरोपींना चार दिवस पोलीस कोठडी. जालना जिल्ह्यातील अंबड व घनसावंगी तालुक्यात झालेल्या अतिवृष्टी व नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बाधित शेतकऱ्यांना शासनाकडून मिळणाऱ्या अनुदानाच्या वाटपामध्ये मोठा गैरव्यवहार झाला. त्यावरून पोलीस स्टेशन अंबड येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे सोळा चार, तीनशे सोळा पाच, तीनशे अठरा चार, तीनशे चोवीस पाच, तीनशे छत्तीस तीन, तीनशे अडतीस, तीनशे चाळीस दोन, तीनशे एकोणचाळीस, दोनशे अडतीस तीन पाच बी एन एस सह कलम बावन्न त्रेपन्न आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अन्वये गुन्हा दाखल आहे. या प्रकरणात चोवीस कोटी नव्वद लाख सत्याहत्तर हजार आठशे अकरा इतक्या रकमेचा अपहार झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा जालना करीत आहे. सदर गुन्ह्यात यापूर्वी आरोपी सुशीलकुमार दिनकर जाधव, सहाय्यक महसूल अधिकारी यांना अटक करण्यात आलेली असून ते सध्या जिल्हा कारागृहात आहेत. त्यानंतर अटक केलेला आरोपी शिवाजी श्रीधर ढालके, राहणार उमरी बाजार, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती, तलाठी तहसील कार्यालय अंबड यास दिनांक एकोणवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी अटक केलेली असून तो सध्या पीसीआरमध्ये आहे. त्याच्याकडे गुन्ह्यासंदर्भाने केलेल्या चौकशी दरम्यान तलाठी शिवाजी ढालके यांनी त्यांचे मूळ गाव उमरी बाजार, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथील पन्नास पेक्षा अधिक लोकांची नावे व त्यांचे सजेतील दाडेगाव, तालुका अंबड येथे टाकून त्यांची नावे आर्थिक लाभ घेतल्याचे निष्पन्न झाले. तसेच चौकशी दरम्यान आरोपींना सहाय्य करणारे कोतवाल एजंट यांचा सक्रिय सहभाग दिसून आल्याने कोतवाल मनोज शेषराव उघडे, राहणार दाडेगाव, तालुका अंबड, खाजगी सहाय्यक साहेबराव उत्तमराव तुपे, राहणार पिठोरी सिरसगाव, तालुका अंबड यांना आर्थिक गुन्हे शाखा जालना यांनी काल रात्री अटक करून आज रोजी आरोपितांना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्यांची चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केली आहे. सदर प्रकरणात तलाठ्यांचे काम सोपे होण्याकरिता जास्तीत जास्त बोगस नावे अनुदान यादीमध्ये टाकण्यासाठी तलाठ्यांनी काही एजंट सहाय्यकांचा वापर केला. त्या बदल्यात एजंट सहाय्यकांनाही टक्केवारीप्रमाणे आर्थिक लाभ देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे आरोपी व आरोपींना सहाय्य करणारे एजंट यांचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न करून त्यांचे शोध घेण्याचे काम सुरू आहे. तसेच उर्वरित आरोपीचे शोधार्थ पथके रवाना आहेत. सदर कामगिरी ही माननीय श्री अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, श्री आयुष नोपाणी, अप्पर पोलीस अधीक्षक जालना, श्री सिद्धार्थ माने, प्रभारी पोलीस उपअधीक्षक आर्थिक गुन्हे शाखा जालना यांचे मार्गदर्शनाखाली श्री मिथुन घुगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा जालना, पोलीस अंमलदार गोकुळसिंग कायटे, समाधान तेलंगरे, किरण चव्हाण, अंबादास साबळे, गजानन भोसले, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, किरण विष्णू कोरडे, ज्ञानेश्वर खुने, रवींद्र गायकवाड, शुभम तडेकर, श्रेयश वाघमारे, चालक पाठक मेजर, महिला अंमलदार जयश्री निकम, नीमा घनघाव, नंदा मंदा नाटकर यांनी पार पाडली.
अ, जालना जिल्ह्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यामध्ये अतिवृष्टी अनुदान संदर्भाने जो आर्थिक गैरव्यवहार झाला होता, त्या संदर्भात जिल्हाधिकारी महोदयांनी समिती गठीत केल्यानंतर समितीच्या चौकशीमध्ये चोवीस कोटी नव्वद लक्ष रुपयाचा अपहार झाल्याबद्दल निष्पन्न झाल्यानंतर महसूल विभागाने दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याची व्याप्ती आणि गांभीर्य मोठं असल्याने मान्य पोलीस अधीक्षक सो यांनी सदर गुन्हा हा आर्थिक गुन्हे शाखा जालन्याकडे वर्ग केला होता आणि सदर गुन्ह्याचा सध्या आर्थिक गुन्हे शाखेकडून तपास सुरू आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण अठ्ठावीस शासकीय अधिकारी कर्मचारी आरोपी आहेत आणि सदर गुन्ह्याचा तपास सुरू केल्यानंतर प्राथमिक तपासामध्ये सदर गुन्ह्यातील आरोपी नामे सुशील कुमार जाधव यांना बुलढाणा येथून अटक करण्यात आली होती. माननीय न्यायालयाने त्यांची सात दिवस पोलीस कोठडी दिल्यानंतर सध्या सदर आरोपी हे एम सी आरमध्ये आहे. त्याचबरोबर गुन्ह्याच्या तपासादरम्यान दुसरे आरोपी तलाठी शिवाजी श्रीधर डालके यांना अमरावती येथून अटक करण्यात आलेली होती व माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर त्यांची पाच दिवस पोलीस कस्टडी रिमांड न्यायालयाने दिली होती. सदर पोलीस कस्टडी दरम्यान आरोपीकडे केलेल्या चौकशीमध्ये यातील शिवाजी डालके हे राहणार उमरी बाजार, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथील असून त्यांनी त्यांच्या गावामधील म्हणजे उमरी बाजार अमरावती येथील पन्नास पेक्षा अधिक लोकांची नावे अंबड तालुक्यातील ज्या दाढेगाव सजेमध्ये कार्यरत होते तेथील सजेतील याच्यामध्ये अतिवृष्टी अनुदान प्राप्त लोकांमध्ये टाकून त्या संदर्भातला लाखो रुपयाचा लाभ घेतल्याचे चौकशी दरम्यान निष्पन्न झालेले आहे. त्याचबरोबर सदर चौकशी दरम्यान त्यांच्याकडे कोतवाल म्हणून काम करत असलेले मनोज उघडे, त्याचबरोबर एक खाजगी सहाय्यक साहेबराव तोपे राहणार पिठोरी सावरगाव या दोघांचाही सदर गुन्ह्यात सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांनाही काल रोजी अटक करण्यात आलेली होती व आज रोजी मान्य न्यायालयासमोर या तिघांना हजर केल्यानंतर न्यायालयाने त्यांची चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे. यामध्ये तलाठी शिवाजी ढालके यांनी कोतवाल, खाजगी सहाय्यक यांच्या माध्यमातून काही लोकांची नावे घेतलेली होती आणि ती अतिवृष्टी अनुदान योजनेमध्ये टाकलेली होती. अशाही लोकांच्या संदर्भाने पुढील कार्यवाही सुरू आहे आणि गुन्ह्यातील जे आरोपी फरार आहे त्यांच्या संदर्भात आर्थिक गुन्हे शाखा जालनाकडून तपास सुरू आहे.